तुकडेबंदी कायदा, तुकडेबंदीचे व्यवहार आणि त्या व्यवहारांची नोंदणी हा एक कायमच महत्वाचा आणि चर्चेत राहिलेला विषय आहे. विशेषतः गेल्या काही वर्षामध्ये या विषयाला अधिक महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि त्याचं कारण म्हणजे तुकडेबंदीवर काही प्रमाणात आलेले निर्बंध, त्याच्यानंतर तुकडेबंदी अधिनियमात वेळोवेळी झालेल्या सुधारणा आणि तुकडेबंदीच्या व्यवहाराच्या नोंदणी संदर्भात औरंगाबाद खंडपीठाचा आलेला एक निकाल. आता तुकडेबंदी म्हणजे काय हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तुकडेबंदी म्हणजे ठराविक आकारापेक्षा लहान आकाराच्या तुकड्याचे व्यवहार, त्याची नोंदणी करण्यावर असलेले निर्बंध, एवढाच त्याचा अर्थ आहे. तरी सुद्धा म्हणजे हा तुकडेबंदी कायदा फार जुना असून सुद्धा तुकड्याचे अनेक व्यवहार भूतकाळात झालेले आहेत आणि त्याची रितसर महसुली अभिलेखामध्ये नोंद सुद्धा करण्यात आलेली आहे. मात्र गेल्या काही वर्षामध्ये सरकारने याच्यात लक्ष घालायला सुरुवात केली आणि याच्यावर निर्बंध लादायला सुरुवात केली. त्यातला पहिला टप्पा म्हणून अशा दस्तांच्या नोंदणीला नकार देण्याकरता ते जे काही नोंदणी अधिकारी असतात त्यांना निर्देश देण्यात आले. मग त्याच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये दाद मागण्यात आली आणि त्या निकालामध्ये औरंगाबाद खंडपीठाने असं स्पष्ट केलं की कायद्यात जर विशिष्ट तरतूद नसेल तर नोंदणी अधिकारी कोणत्याही दस्ताची नोंदणी नाकारू शकत नाही. साधारण दोन हजार बावीस मध्ये केव्हा तरी हा निकाल आलेला आहे. आता तुमच्या असलेल्या कायद्यांचा वापर करून आपल्याला जर एखाद्या विवक्षित दस्ताची नोंदणी रोखता येत नसेल तर काय करायचं? तर कायद्यात आवश्यक त्या सुधारणा करायच्या. आणि तसंच त्या उच्च न्यायालयाच्या निकालात सुद्धा म्हटलं होतं की सरकारला जर हे थांबवायचं असेल तर त्याच्याकरता कायद्यामध्ये विशिष्ट सुधारणा केल्या पाहिजेत. आता हा सगळा मामला आणि या सगळ्या मामल्याचं एकंदर गांभीर्य लक्षात घेऊन तुकडेबंदी रोखण्याकरता जुलै दोन हजार तेवीस मध्ये आपला जो नोंदणी कायदा आहे महाराष्ट्रामध्ये त्याच्यामध्ये सुधारणा करण्यात आली. त्या सुधारणेचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो होता तो आपण बघूया. त्या सुधारणेनुसार काय ठरवण्यात आलं की या अधिनियमामध्ये काहीही अंतर्भूत असले तरी पुढील दस्तावेजांचे प्रवर्ग नोंदणीकरता नाकारण्यात येतील. त्यावेळी अंमलात असलेल्या कोणत्याही केंद्रीय किंवा राज्य अधिनियमाद्वारे ज्यास मनाई केलेली आहे अशा संव्यवहारांशी संबंधित दस्तावेज. म्हणजे या नोंदणी कायद्यामध्ये सुधारणा करून असं ठरवण्यात आलं की कोणत्याही केंद्रीय किंवा राज्य कायद्याचं उल्लंघन करणारा एखादा दस्ता असेल तर त्याची नोंदणी नाकारता येईल आणि ती नोंदणी नाकारण्याचे अधिकार देण्याकरता कायद्यात रितसर बदल करण्यात आले.
पण जेव्हा कोणतीही गोष्ट तुम्हाला करायची असते किंवा रोखायची असते तेव्हा ती करण्याकरता ठोस आणि स्पष्टपणे एखादी गोष्ट करणं गरजेचं असतं. पण आपली एकंदर व्यवस्था बघता ते आजपर्यंत फार कमी वेळा झालेलं आहे. आणि मोघम स्वरूपाचे कायदे कसे करायचे, मोघम स्वरूपाचे कायदे करून त्याचा वाटेल तसा अर्थ लावायची मोकळीक किंवा सोय किंवा मागच्या दरवाजाचा रस्ता कसा ठेवायचा याचं आदर्श उदाहरण म्हणजे ही सुधारणा आहे. आता या सुधारणेमध्ये काय म्हटलंय की केंद्र किंवा राज्य शासनाच्या कोणत्याही कायद्याचा भंग करणारा जर दस्त असेल तर त्याची नोंदणी नाकारता येईल. आता हे सगळ्यांना माहिती आहे की दोन हजार बावीस साली आलेल्या औरंगाबाद खंडपीठाच्या निकालानंतर विशेषतः तुकडेबंदीच्या दस्तांना रोखण्याकरता ही कायदेशीर सुधारणा करण्यात आलेली आहे. मग एवढं उघड उघड वास्तव असताना सरळ सरळ तुकडेबंदी कायद्याचं क्षेत्राचं उल्लंघन करणारे दस्त नाकारण्यात येतील अशी सुस्पष्ट कायदेशीर तरतूद जर केली असती तर ते अधिक सोपं झालं असतं. आता काही लोकांना असं वाटेल की एकेका कायद्याकरता कुठे तरतुदी करणार, म्हणून त्यांनी सगळे केंद्र आणि राज्य सरकारचे कायदे त्याच्यात घालून टाकले आणि सगळ्यांकरताच एकत्रित तरतूद केली. पण हा विचार जरी चांगला असला, हा विचार जरी उदात्त असला तरी त्याचा फायदा होण्यापेक्षा गैरफायदा व्हायची शक्यता दाट आहे. आणि ही अशी मोघम तरतूद जेव्हा होते तेव्हा त्याचा गैरफायदा घेतला जातो, हे आपल्या व्यवस्थेचं दुर्दैवी वास्तव आहे. बरं, याच्यात परत गंमत अशी की एखादा कायदा आणि नियम आहे म्हणजे सगळे लोक त्या कायद्या आणि नियमाचं पालन करतात, म्हणजे त्यात नागरिकही आले आणि सरकारी अधिकारी सुद्धा आले असं मानावं अशी आपली मुळात अवस्था आहे का, अशी व्यवस्था आहे का? कारण तशी जर व्यवस्था असती तर तुकडेबंदी कायदा फार पूर्वीपासून लागू आहेच ना हो. मग तुकडेबंदी कायदा लागू आहे, तुकडेबंदी कायद्याचा भंग करणारा दस्त आहे, त्याची नोंदणीही होत होती. हे महसुली अधिकारी त्या नोंदीप्रमाणे महसुली अभिलेखामध्ये नोंद सुद्धा करत होते. म्हणजे असं तर काही नाहीये ना की कायदा अस्तित्वात आहे मग त्याचा भंग काही करत नाही, मग व्यवस्था एकदम का-, कायद्याची काटेकोर त्याचं जे काही पालन असेल ते करतं किंवा कायद्याच्या चौकटीतच काम करतं. याच्यात सगळ्यात मोठी गंमत अशी आहे की हे जे सगळे कायदे केले जातात ते खुले केले जातात, म्हणजे ज्याला इंग्लिशमध्ये ओपन एंडेड असं म्हणतात ना, त्या प्रकारे केले जातात. म्हणजे आपण मध्यंतरी एका अर्धवट कराराचा जो व्हिडिओ केला होता त्यात मी म्हटलं होतं की अशी अर्धवट किंवा एकतर्फी तरतूद असून उपयोग होत नाही. म्हणजे अमुक अमुक करावं किंवा अमुक अमुक करू नये असं नुसतं लिहून उपयोग नाही ना हो. कारण तसं लिहून सुद्धा लोक तसं करतात, हा आपला दुर्दैवी इतिहास आहे. म्हणून अमुक अमुक करावं किंवा अमुक अमुक करू नये आणि ते नाही केलं तर त्याचे काय परिणाम होतील ते नमूद करायला नकोत का? बरं, ते परिणाम फक्त सर्वसामान्य नागरिकांपुरते मर्यादित नसावेत.
कारण सर्वसामान्य नागरिक जेव्हा एखादी चूक करतात आणि त्या चुकीच्या अनुषंगाने पुढे सगळी त्याला सरकारी साथ मिळत जाते, तेव्हा जर सर्वसामान्य नागरिकाला त्याचा त्रास होणार असेल तर ज्या व्यवस्थेतल्या घटकांनी यांना साथ दिलेली आहे त्यांना सुद्धा तेवढाच त्रास आणि त्यांच्यावर सुद्धा तेवढीच कारवाई व्हायला पाहिजे. म्हणजे आधीचा कायदा किंवा सध्याचा कायदा याच्यात होतं काय की तुकडेबंदीचे व्यवहार करायचे नाही हं, आणि असं करून सुद्धा समजा तुम्ही जी काही आपली भ्रष्ट व्यवस्था आहे त्यांच्या साथीने समजा तुम्ही तुकडेबंदीचा व्यवहार केला, त्याची नोंदणी केली, त्याची महसूल अभिलेखात नोंद केली आणि नंतर जर ते उघडकीस आलं तर तुमचा व्यवहार रद्द ठरवणार, तुमच्या नोंदी रद्द ठरवणार. पण हे सगळं करताना मला ज्या नोंदणी अधिकाऱ्यांनी साथ दिली, ज्या महसुली अधिकाऱ्यांनी साथ दिली, त्यांच्यावर सरकारने काय कारवाई केली याच्याबद्दल कोणतंही उत्तर आपल्याकडे आज नाही. आणि ही जी कायद्यात अर्धवट आणि ओपन एंडेड सुधारणा केलेली आहे ती सुद्धा त्याच स्वरूपाची आहे. ती सुधारणा काय म्हणते की केंद्र राज्य सरकारचा भंग करणार असेल ना तर त्याची नोंदणी करायची नाही. की जसं काही यांनी कायद्यात सुधारणा केली आणि सगळं अगदी कायदेशीर व्हायला लागलं. हे वास्तव नाहीये. हे यांना कळतंय का नाही कळतंय? का कळतंय पण न कळल्यासारखं करायचंय आणि एक प्रकारे दुकानदारी चालू ठेवायची? जर एखादी गोष्ट तुम्हाला स्पष्टपणे रोखायची असेल तर तशी स्पष्ट कायदेशीर तरतूद पाहिजे आणि तशा कायदेशीर तरतुदीचं उल्लंघन ज्याने कोणी केलं असेल, मग तो खाजगी व्यक्ती असो किंवा सरकारी अधिकारी असो, त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे जेणेकरून पुढच्या लोकांना त्याचा धडा मिळेल. पण तुकडेबंदीबाबत जर बोलायचं झालं तर तुकडेबंदीच्या कायद्याच्या अंमलापासून आजपर्यंत त्याच्या एकंदर सगळ्या कारवाईबाबत किंवा अंमलबजावणीबाबत हा आनंदच आहे. मग तुकडेबंदी कायदा रद्दच करून टाका ना. जी गोष्ट तुम्हाला अंमलात आणता येत नाहीये, अंमलबजावणी करता येत नाहीये, ते जोखड जनतेच्या मानेवर हवं कशाला? कारण गंमत अशी आहे की भ्रष्टाचार, शिष्टाचार या मार्गाने ही सगळी दुकानदारी चालू राहते आणि त्याच्याबद्दल जर दंड करायचा झाला तर तो बाकी त्या सर्वसामान्य नागरिकाला होतो जो अशा व्यवहारांमध्ये अडकतो. पण मगाशी म्हटल्याप्रमाणे या व्यवहारांना ज्या लोकांनी साथ दिली, मग ते नोंदणी अधिकारी असतील, महसुली अधिकारी असतील, यांची पण चौकशी करा, त्यांच्यावर पण दंडात्मक कारवाई करा. पण ते होणार नाही, कारण ते सगळे एका व्यवस्थेचा भाग आहेत आणि या व्यवस्थेने एक प्रकारे दुकानदारी चालू ठेवलेली आहे आणि ती दुकानदारी चालू ठेवून त्यातनं विविध फायदे कमवलेले आहेत. यातनं सगळ्याचं कायम नुकसान हे फक्त सर्वसामान्य नागरिक किंवा व्यवहारातील व्यक्ती यांचंच होतं. या सगळ्या गैरमार्गाला जे प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे मदत करतात त्या सरकारी अधिकाऱ्यांवर कोणतीही कारवाई होत नाही, हे आपल्या व्यवस्थेचं दुर्दैवी वास्तव आहे. म्हणून मला सर्वसामान्य नागरिकांना असं सांगायचंय की तुम्हाला कोणीही काहीही जरी सांगत असेल आम्ही करून देतो, आम्ही करून घेतो असं सांगत असेल आणि तसं होतही असेल, तरी जर तुमची ती गोष्ट कायद्याच्या चौकटीत बसणारी नसेल तर ती कृपया करू नका. कारण तुम्ही अशी गोष्ट केली आणि उद्या जर सरकारने त्याच्यावर कारवाई केली तर तुम्हाला ज्यांनी साथ दिली, तुमच्या बरोबर जे होते ते नामानिराळे राहतील, त्यांना त्याचं काहीही नुकसान होणार नाहीये. अंतिम नुकसान हे फक्त आणि फक्त तुमचं होणार आहे. म्हणून आपण आपला फायदा बघावा, जसं ते लोक त्यांचा फायदा बघतात तसं आपण आपला फायदा बघावा. शक्यतो कायदेशीर चौकटीत बसणाऱ्या गोष्टीच कराव्या, जेणेकरून यांच्या दुकानदारीमध्ये आपण अडकणार नाही. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.